Hello and welcome to our channel. We are doing sabudana khichdi. Let's go in Marathi. हे आहेत भिजवलेले साबुदाणे, ही आहे हिरवी मिरची, हे आहेत उकडलेले बटाटे, हा आहे शेंगदाण्याचा कूट. आता आपण करूया साबुदाणा खिचडी. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये घालूया तूप. आम्ही हे गाईचं तूप वापरत आहोत, गोवर्धनचं. तूप छान मेल्ट झालं की आपण टाकूया त्याच्यात थोडा फोडणीला जिरा. उपवासाला जिरं चालतं बरं का. आणि त्यासोबतच घालूया हिरवीगार मिरची. छानपैकी परतून घेऊया. आता मिरची छान झाली, आता त्याच्यात घालूया बटाटे. नंतर घालूया शेंगदाण्याचा कूट. फार नाही केलाय, थोडं आलं पाहिजे ते. छान असे परतल्यानंतर त्यात घालूया साबुदाणा.
मोठे घेतलेत, बारीकसुद्धा याची छान होते खिचडी.
चवीनुसार.
चवीनुसार मीठ आणि थोडी अजून छान चव येण्यासाठी थोडी साखर घालायची. ते फार सुंदर मिळून येतं मग. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स करून घेतले. आता ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण आणि वाफ काढून घेऊया. दोन वाफा. आता एकदा बघूया आपण वाफ आली आहे का खिचडीला, साबुदाणा खिचडीला. एकदा मिक्स करूया. आता झाकण ठेवूया, परत एक वाफ येऊ दे. आता आपण एकदा बघूया खिचडीचं काय झालं आहे ते. चमचा फिरवून पाहूया. हो, आपली खिचडी रेडी आहे. आता छान वाफाळलेली आहे. साबुदाणा खिचडी तयार आहे. आता आपण काढूया प्लेटमध्ये. गरमागरम वाफा. या खायला स्वादिष्ट खिचडी. Thank you. Stay tuned for the next video.